राज्यातील धनगर समाज बऱ्याच वर्षांपासून अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं यासाठी लढा देतोय पंढरपूर येथे धनगर समाजाच्या काही व्यक्तींनी आमरण उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे चोपडा शहरातील तिरंगा चौकामध्ये तालुक्यातील धनगर समाजाच्या काही आंदोलक कार्यकर्त्यांनी धनगर समाजाचे युवक नागरिक वयोवृद्ध महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देखील आंदोलकांकडून देण्यात आल्या ऐतिहासिक बाबा आहे तेवीस तारीख तेवीस तारखेला सर्वीकडे आंदोलन करायचे होते रोको आंदोलन शासनाचं खूप चुकी वर्तवणूक आहे आम्हाला की आम्हाला खूप वेळ कमी दिला रास्ता रोखण्यासाठी आम्ही पंधरा सुद्धा पंधरा मिनिटाची शकतो ही एक शुक्रांती काय आम्हाला प्रत्येक वेळा का डावला जातो आमच्या समाजाला आमच्यावर काय होतो प्रत्येक वेळेला आमची एकच मागणी होती की तिथं आमचं कोर्टाकडून किती वर्षापासून एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आमच्या तिथं केस टाकली गेलेली के आहे आणि धनगर आणि धनगर हा एकच असून दिलासा दिला, दिला की हा एकच असून हा समाज समिती स्थापन झाली आहे त्या समितीने तो जी आर अजूनही इश्यू केलेला नाहीये की धनगर आणि धनगड हा एकच आहे आज अनेक दिवसापासून आमच्या समाजाचे आमच्या समाजाचे लोक पंढरपूर येथे उपोषणाला बसले आहे ते लोक अन्न पाणी विना आज तर उपोषणाला बसले त्याची स्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ते लोक त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि आज आम्हाला पंधरा सरकारने कुठे केला आम्हाला पंधरा मिनिटाच्या वरती पंधरा मिनिटाच्या वरती आम्हाला रास्ता करू करून दिला मग सर्वच ठिकाणी आम्हाला सरकार मिळून आणि प्रशासन मिळून आम्हाला काढावलत आपली जी मागणी जी आहे प्रमुख काय प्रमुख मागणी काय प्रमुख मागणी आमची आहे की आमचं आरक्षण अंमलबजावणी झालेली आहे तो जी तो पाच झालेला आहे त्याला तुम्ही इश्यू करा आणि जे तुम्ही बाकीच्या काही लोकांना त्यांनी घनघड म्हणून प्रमाणपत्र दिलेलं आहे स्थगिती करा आणि आम्हाला धनगर म्हणून आम्हाला मागासवर्गीय जाती प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा आम